आता ह्या कान्होजींचा एक मुलगा आहे तुळाजी आंग्रे, म्हणजे एकूण 6 मुलगे आहेत. त्यात सेकोजी, संभाजी, मानाजी, तुळाजी आणि आप्पाजी धोंडजी असे 6 मुलगे आहेत ते. पुढे काय झालंय, कान्होजी दीर्घायू होते. मग शिवाजी महाराजांपासून अगदी शाहूंपर्यंत कान्होजींची कारकीर्द तुम्हाला दिसते. आता ह्यात नानासाहेब पेशवे गादीवरती आले बाजीरावांच्या मृत्यूनंतर. जरी शाहू छत्रपती असले तरी कारभार हा पेशव्यांकडे गेलेला होता. यात कान्होजींचा पण मृत्यू झाला होता. कान्होजींच्या मृत्यूनंतर त्यांचा मोठा मुलगा सेकोजी आला, नंतर संभाजी आला आणि नंतर तुळाजी होती प्रमुख. तुळाजी आंग्रे जे आहेत ह्यांना इतिहासामध्ये समुद्री हायड्रा म्हणायचे इंग्रज पोर्तुगीज लोक. समुद्री हायड्रा म्हणजे काय, की ड्रॅगन की जो समुद्राच्या आतमध्ये कधीही येतोय आणि आमची जहाजाच्या जहाज गिळंकृत करून टाकतोय. एवढे तुळाजी आंग्रे पराक्रमी आहेत. यांनी बोफोर्स नावाची तोफ त्यावेळी 17व्या शतकात विजयदुर्गवरती बांधली आहे. एवढे पराक्रमी आहेत. म्हणजे ॲट अ टाइम जी आता 20-25 गोळे सोडते ती त्यावेळी त्यांनी आपल्या विजयदुर्ग किल्ल्यावरती तोफ उभी केली होती. या तुळाजी आंग्रेला 17व्या शतकात जी जगाची बेस्ट ॲडमिरल लिस्ट लागली, सर्वोत्कृष्ट नाविक यादी, या जगाच्या लिस्टवरती तुळाजीला जगाने एक नंबरचा ॲडमिरल म्हणून स्थान दिलंय. म्हणजे एवढा मोठा नाविक होता तो. ह्या तुळाजी आंग्रेनेच आपला नौदल बंगालच्या उपसागरापर्यंत पोहोचवलं होतं. म्हणजे महत्वाचं काम हे तुळाजी आंग्रेच्या काळात झालेलं दिसतंय. यात पेशव्यांना भरपूर राग होता, इंग्रजांना आपला राग भरपूर आहे. इंग्रज काय म्हणायचे की आम्ही व्यापार करतोय, मराठे म्हणायचे की तुम्ही समुद्रावरती व्यापार करताय म्हणजे आमच्या देशाच्या सीमेचा उपयोग करताय, मग तुम्ही आम्हाला याचा टोल द्या, जसं रस्त्यावर टोल घेतात ना तसं आम्हाला तुम्ही जकात द्या. जर ह्या जहाजांची जकात तुम्ही आम्हाला दिला नाही तर ह्यांच्या जहाजांची आम्ही लूट करणार. हा इंग्रजांना राग होता की सालाना 4 ते 5 लाखाचं नुकसान मराठे करतोय. इंग्रजांनी अनेक वेळा ह्या किल्ल्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला, पण आंग्र्यांच्या नौदलासमोर त्यांचा काहीच टिकाव लागत नव्हता. इंग्रजांना समजलं की पेशवे आणि आंग्र्यांमध्ये वाद आहे. कारण पेशवे काय म्हणायचे की जसं तुम्ही सातारच्या गादीला टॅक्स देताय ना, तसं तुम्ही दर वर्षाला काय सालाना टॅक्स जो असेल हा पेशव्यांना पण द्या. आंग्रे काय म्हणायचे की आम्ही सातारच्या गादीचे पाईक आहोत, आम्हाला जो टॅक्स द्यायचा आहे तो आम्ही छत्रपतींना देणार, आम्ही पेशव्यांना टॅक्स देणार नाही. या टॅक्सवर नंतर भांडणं होत गेली, पेशव्यांचे आणि आंग्र्यांचे वाद वाढत गेले आणि या वादाचा फायदा इंग्रजांनी उचलला. इंग्रजांनी डायरेक्ट जाऊन पेशव्याशी तहाची बोलणी केली की तुळाजीला हरवायचं आणि किल्ल्यावरचं नौदल वाटून घ्यायचं. त्या तहाला पेशव्यांनी मंजूर दिली. 7 फेब्रुवारी 1756 किल्ल्यावरती इंग्रज आणि पेशवे यांनी एकत्र येऊन स्वारी केली. या तुळाजी आंग्रेला संपूर्ण किल्ल्याला घेर पडला. तुळाजीला समजलं की आपण आपलं नौदल हरतोय किंवा आता आपण किल्ला हरतोय. त्यांनी पेशव्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, काय वाद असतील ते आपापसात आहेत, तुम्ही हे आपापसातले वाद मिटवूया, इंग्रज इकडनं परतवा. इंग्रजांचा हेतू फक्त मराठ्यांचं नौदल उद्ध्वस्त करणे आहे. जर आपलं नौदल उद्ध्वस्त झालं तर ते समुद्रावरती राज्य करतील, किंबहुना आपल्या देशावरती पण राज्य करू शकतात. पण इंग्रज पेशवे काय ऐकलं नाही. शेवटी तुळाजीने ठरवलं की हा किल्ला माझा नाही, हे नौदल माझं नाही, तर मी कोणालाच देणार नाही. मग तुळाजीने त्यावेळी आपल्या किल्ल्याला आग लावली. खाडीतल्या 100 जहाजं जी होती त्या जहाजांना पेटवून दिलं आणि तुळाजी आंग्रे इथून निघून गेले. पुढे त्यांना अटक झाली. मरोस तोपर्यंत ते पेशव्यांच्या कैदेमध्ये तुम्हाला दिसतात, वंदनगडावरती त्यांचा मृत्यू झाला.